हाय, <laughs> तर काय चाललंय सगळ्यांचं? तर तुम्हाला वाटत असेल आज तिघी मायलिकी सोबतच कसे काय, तर आज श्रावला मी फ्रॉक शिवलाय, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कसा वाटतंय ते मला सांगा तुम्ही. श्राव उभा राहा बा. तर हा फ्रॉक श्रावला मी शिवलाय, तर पहिल्यांदा शिवला, ह्याच्या आधी कधी मी फ्रॉक शिवला नव्हता. म्हणजे ब्लाऊज शिवते मी माझे माझे शिवते घरी, दुसऱ्यांचे घेत नाही शिवायला, मला एवढं काही जास्त जमत नाही, कोणाचं बिघडन काय होईन, त्यामुळं स्वतःचे मी ब्लाऊज शिवते. आणि त्यातनंच एकदा म्हणजे श्रावला आता म्हणलं काहीतरी ट्राय करावा फ्रॉक शिवण्याचा प्रयत्न. पटियाला ड्रेस म्हणजे पटियाला ड्रेस असतो ना तो शिवायचा होता. ती म्हणते पटियाला ड्रेस, म्हणून मी पण म्हणलं पटियाला ड्रेस. तर पटियाला ड्रेस मला शिवायचा होता तिचा. आणि मग तिला मी एक ऑनलाईन मागवलेला ड्रेस होता पटियाला, तर मी म्हणलं तसंच बघून प्रयत्न करू शिवण्याचा. तर तो प्रयत्न माझा फेल गेला, मला काही पटियाला ड्रेस शिवता आलाच नाही, कारण की टॉप शिवला मी छानपैकी आला, पण त्याची पॅन्ट मला काही जमलीच नाही. मग ठीक आहे म्हणलं, ती ड्रेस मी सोडून दिला तसंच. त्याच्यानंतर म्हणलं आता श्रावला फ्रॉक शिव, मग श्रावला ही फ्रॉक शिवली मी. दाखव का श्राव, हळूच उठ हळूच उठ. अशी ही श्रावची फ्रॉक आहे. इकडे श्राव जरा अशी इथं उभा राहा, थांब तुला पायाला लागन कैची, इकडे येऊन उभा राहा. तर हा असा ड्रेस आहे श्रावचा, फ्रॉक शिवलाय.
इथं फुले.
तर इथं फुल पण शिवलंय मी. फुल काय एवढं मला जमलं नाही बरं का, पण तरी पण मी प्रयत्न केलाय छान फुल काढायचा. झालाय तिला चांगला, म्हणजे तिला आवडलाय ड्रेस आणि सौम्याला पण आवडलाय. तर ही लेस मी फक्त दहा रुपयाची लेस आणलेली, कारण की ही जागा छोटा आहे त्यामुळं दहा रुपयाची लेस आणली तरी त्या तिचं भागलं. दाखव कसं राव हात काढ. तर ही फक्त दहा रुपयाची लेस आहे. तर हिथं लावल्याच्या नंतर लेस शिल्लक राहिली म्हणून मी पाठीमागं पण लावली. दाखव श्राव. तर पाठीमागच्या गळ्याला पण लेस लावली मी तिच्या, आणि गळे छोटेच काढले कारण की ही अंगानेच लुकडी आहे, त्यामुळं हिला मोठे गळे काढले ना तरी पण हिला ड्रेस फिटिंगमध्ये बसत नाही. त्यामुळं मला हिला ड्रेस शिवायच्या आधीच मला टेन्शन आलं तर बसतंय का नाही. आणि ही पदराचा भाग आहे, म्हणजे जो माझ्या साडीचा पदर होता त्या पदराचं मी फक्त एवढंच कट करून घेतलेलं आणि ही शिवून घेतलं. त्याच्यानंतर ही ऑरेंज कलरचं हे जे ती त्याच्यानंतर मी असं घड्या घालून घालून ह्याच्या शिवून घेतलाय, अमरेला टाईप.
आंबा कलर,
<laughs> आहे का नाही श्राव?
आंबा कलर म्हणते.
आंबा कलर होय, आंबा कलर आहे, ऑरेंज कलर, केशरी कलर आणि आंबा कलर एकच बा.
हम्म.
तर असा मी श्रावला फ्रॉक शिवलाय, पण छान आलाय आणि तिला आवडलाय. पण मला फुग्याच्या बाह्या करायच्या होत्या, तर फुग्याच्या बाह्या काही हिला मी केले नाहीत, फक्त ह्याला म्हणजे आंबा कलर म्हणती ही श्राव, त्याचीच लेस लावली. हे दिसते का तुम्हाला? कारण की टोचू नाही म्हणून ह्याला मी अस्तर लावलं नाही, आपल्या घरच्या घरी फक्त ट्राय करत होती मी की गेला फेल तर गेला म्हणलं, साडी तर तशी पडूनच होती म्हणून मी फक्त ट्राय करत होते, पण झालंय चांगलं. त्याला मी अस्तर लावला नाही, त्यामुळे तिला थोडा थोडा ड्रेस टोचतोय, है ना श्राव?
तर तिला मी म्हणलं दुसऱ्या म्हणजे शर्ट तिचे शर्ट असतात ना टी शर्ट ते घालत जा म्हणलं, आणि त्याच्या नंतर हे घालत जा. मग तिने पॅन्ट पण घातली आणि मस्त आता हिला हा ड्रेस दिसायला लागला आणि बसलाय पण चांगला. तर हिला ड्रेस शिवलाय तर सौम्याचं म्हणणं असं आहे की मम्मी मला पण शिव. मग मी श्रावला शिवलाय त्यामुळे मी सौम्याला पण ड्रेस शिवण्याचा प्रयत्न करणार आहे. जमला चांगला तर ठीक आहे, घालन सौम्या, आहे का नाही सौम्या?
हा.
पण मी जमवूनच घेते कारण की माझा पटियाला ड्रेस माझा फेल गेला, पण हा फ्रॉक छानपैकी जमला, कारण की फ्रॉकचं एवढं काय टेन्शन पण नसतं. ते पटियाला ड्रेसच्या पॅन्टीचे चुने चुने करायचे होते त्यामुळं ती पॅन्ट मला जमली नाही, पण फ्रॉक छान आलाय. आणि हिला मी असाच सेम फ्रॉक शिवणार आहे, फक्त फुग्याच्या बाह्या शिवणार, कारण की फुग्याच्या बाह्या मला येतात पण ते श्रावला मी नाही शिवल्या, पण स्वामीला शिवणार, कारण की मी ब्लाऊजच्या पण फुग्याच्या
मला खूप आवडतं अं, फुग्याच्या बाह्या. माझी लई इच्छा आहे खू- फुग्याच्या बाह्याचा असं ड्रेस शिवून घ्यायची.
तर मी तिला पण शिवणार आहे, कारण की मला ब्लाऊजच्या फुग्याच्या बाह्या करता येतात आणि फुग्याच्या बाह्या मला जमतात पण, त्यामुळं म्हणलं आता सौम्याला पण ड्रेस शिवायचा. तर आपली साडी शि शिल्लक राहिली, जी श्रावला ड्रेस शिवलाय ना त्याची साडी शिल्लक राहिली. मग म्हणलं आता ही कट करून घेऊ, बसल्यावर आपल्याला काय टाइम आहे. मग म्हणलं आता हे टेप घेतलाय मी, कैची घेतली आणि ही उरलेली साडी घेतली. तर हे या साडीला मी सौम्यासाठी शिवण्यासाठी मी अस्तर घेतलाय आणि अस्तर लावूनच शिवणार आहे, कारण की श्रावला जी फ्रॉक मी घातली ती मी फक्त ट्राय करण्यासाठी घातलेली की मला येते का नाही, जमते का नाही फ्रॉक बघायला. तर चांगल्यापैकी जमली आहे आणि तिला पण आवडली, तिच्या हे हिला पण आवडली आणि मला पण आवडली. मला का आवडली माहिती का? का तर मी स्वतः ती फ्रॉक शिवली आणि पहिल्यांदा शिवली, छान पण आली, त्यामुळे मला आवडली. कारण की स्वतःचं एखादं काम आपल्या आपल्याला आवडतच असतं, दुसऱ्यांना ते काम आवडू नाही आवडू असं असतं, पण हे काम आपल्या आपल्याला आवडणं हे खरंच म्हणजे बेस्ट आहे. मी माझी मी मला असं वाटतं मी बेस्ट आहे, माझ्या पोरीसाठी मी फ्रॉक शिवली, हे का नाही श्रावू? तर आता
आणि त्याच्यात मला पण खूप अं, मम्मीपेक्षा ड्रेस आवडला तिचा शिवलेला, म्हणून मी मम्मीला रडून रडून म्हणलं म्हणलं मला तिच्यासारखाच ड्रेस पाहिजे. मग म्हणले तुला पण शिवते मी, काही खरं नाही, पण मला तिचा ड्रेस लय आवडला, म्हणून मी म्हणलं मम्मीला म्हणलं मला ड्रेस शिव तसाच.
हा तर मग आता काय आपल्याला काम नाही दिवसभर, कारण की काम झालं जेवण झालं का काय काम नसतं, त्यामुळे आता म्हणलं कट करून घ्यायचं. आणि श्राव समोर पण चांगले मस्त फ्रॉक शिवायचे श्राव सारखीच. तर ही माझी साडी होती, आंबा कलरची साडी, केशरी कलरची साडी, अशी आंबा कलरची होती. म्हणजे ही भरपूर वर्ष झालं माझ्याकडे साडी होती बरं का. तर हो काही ह्या साईडचा पदर होता तो मी कट केला आणि तोच श्रावच्या फ्रॉकला लावलेला आहे पदर. तर ही आता ह्या साडीला झालं जवळजवळ दहा बारा वर्ष आहे ना ग श्राव सौम्या?
हां.
हम्म दहा तर वर्ष झालेतच ह्या साडीला. मग त्यामुळं कारण की नाही का ही अशी एक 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 एकच साडी सारखी सारखी घालू वाटत नाही, ही चुपून पण बसत नाही, अशी कडक साडी आहे, अंगाला अशी चुपून बसत नाही, त्यामुळं घरात भरपूर दिवस अशी पडून होते. मग त्यामुळं म्हणलं आता ह्याचा ड्रेस शिवायचा, मग एकीला शिवला, आता हिला बी शिवते. तर कसा वाटला तुम्हाला श्रावचा शिवलेला फ्रॉक मला कमेंट करून सांगा, आणि सौम्याचा ड्रेस शिवलेला पण मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे.
मी नाही कापड डबल टाकून घेतलं बरं का, आणि कट करून घेणार आता. डबल का कापलं धरायचंय, कारण की डबल डबल कुटाणा करूस तर डबल कापड टाकायचं, कारण की परत कोण कोण काय करतं अगोदर सिंगल कापड कापून घेतं, कारण की इकडून बी टिप येत असते, इकडून बी टिप येत असते, तुम्हाला तर माहिती आहे, मग वेगवेगळे कापड काढून हे करतात. तर मी तसं करत नाही, मी इकडून टिप मारली ना इकडून सलगच येते टिप, पण हे कट करायचं, कट करून त्याच्यानंतर टिप मारायची. आणि ही बॉर्डर मी लावणार नाही, कारण की बॉर्डर आहे ना ह्याची पांढरी झाली, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये.
मम्मी मला खेळाय.
ही बॉर्डर जरा आहे बरी, पण ह्या साईडची बॉर्डर आहे ना अशी पांढरी झाली, आणि पांढरी झाल्यामुळेच मी ना साडी पण टाकून दिली.
मम्मी आम्हाला भांडे कुंडेला भांडे कुंडे ठेवाय खेळाय देते.
हा का, तर ही बॉर्डर मी अगोदर कट करून घेते बरं का.
हम्म.
तर ही बॉर्डर कट करून घेऊन मी सौम्याला मस्तपैकी अशी फ्रॉक शिवणार आहे. आता ही बॉर्डर मी कट करणार आहे आणि मस्तपैकी अशा सौम्याला फ्रॉक शिवणार आहे. तर हा व्हिडिओ माझा मोठा होईल, त्यामुळं मी दुसरा व्हिडिओ टाकते, म्हणजे पार्ट टू असा टाकते मी, की जिथं मी सौम्याला फ्रॉक कशी शिवली हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर आज पुरता हा फक्त हाच भाग बघा, कारण की एका व्हिडिओमध्ये हा लॉंग व्हिडिओ होईल, मोठा व्हिडिओ होईल, हा फ्रॉक शिवताना पण दाखवून तुम्हाला, त्यामुळे मी दुसऱ्या व्हिडिओ बनवते, म्हणजे पार्ट टू मध्ये बघा मी सौम्याला कसा फ्रॉक शिवलाय, कसा शिवते हे पण बघा, आणि शिवल्यानंतर कसं दिसतंय ते पण बघा पार्ट टू मध्ये व्हिडिओ मध्ये, पार्ट टू च्या व्हिडिओ मध्ये बघा. बाय.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.